महाराष्ट्रातील रोजगार हमी योजनेअंतर्गत राबविला जाणारा पहिला पायलट प्रोजेक्ट म्हणून जत तालुक्याची निवड. या प्रोजेक्टमुळे जत तालुक्याचा न भूतो न भविष्यती असा विकास होणार. महाराष्ट्राचे कृषी रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले यांचे जतवासियांना आश्वासन. शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी तसेच ग्रामसेवक व सरपंचांनी एकत्र येऊन जतचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली लवकरात लवकर व जास्तीत जास्त प्रभावीपणे व एकजुटीने हा प्रकल्प पूर्ण करून जतमध्ये आमूलाग्र बदल घडविण्याचे आवाहन भरत गोगावले यांनी यावेळी केले. रोजगार हमी योजनेअंतर्गत मजूर म्हणून घरच्या व्यक्तींनी जर मजुरी केली तर दर दिवशी 100 रुपये प्रमाणे त्यांना मजुरी देखील मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी लवकरात लवकर हा प्रोजेक्ट पूर्ण करून जतवासियांची पाण्याची तसेच बेरोजगारीची समस्या सोडविण्याचा जणू चंगच बांधला आहे, असे एकंदरीत या योजनेतून दिसून येत होते. आपल्या मुलाबाळांचे नोकरीसाठी होणारे स्थलांतर थांबणार असल्याचे जतवासियांच्या चेहऱ्यावरून दिसून येत होते. निवडून दिलेला आमदार हा खरोखरीच विश्वासास पात्र आहे अशी भावना जतवासियांमधून दिसून येत होती. जनतेने बहुमताने निवडून दिलेले आमदार गोपीचंद पडळकर हे खरोखरीच जतच्या विकासासाठी एक देवदूत बनून आले आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
दूरचा असू शकतो हे मलाही माहिती नव्हतं. भाषण करताना किंवा एखाद्याची खरडपट्टी काढताना आम्ही त्याला पाहिलं, पण मंडळी, आपल्या ग्रामीण भागासाठी, आपल्या शहरासाठी आणि आपल्या लोकांसाठी ती मी तळमळ पाहिली. ज्या वेळेला हे दोघे जण आले आणि त्यांनी सांगितलं, आम्ही त्याच वेळेला तात्काळ आमच्या सर्व अधिकाऱ्यांना कल्पना दिली की आपल्याला हा कार्यक्रम इथे करायचा. म्हणजे आजचा दिवस खरं म्हणजे काल आमचं 12 तारखेचं ठरलेलं होतं, परंतु आम्ही ते एक दिवस पाठीपुढं करून आजचा दिवस आपल्याला इथून आम्हाला परत मजल दरमजल करत आम्हाला लातूरला जायचं आहे. ते सांगायचं विसरले पाशाभाई की उद्या लातूरला काही चांगल्या अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आम्ही ठेवलेला आहे, ज्यांनी बांबू लागवडीमध्ये चांगलं काम केलेलं आहे, करतायत, आणि त्यांना शाबासकी, त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार समारंभ पाशाभाईंनी आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना तात्काळ मंजुरी दिली. म्हणजे आम्ही कोकण
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.
आणि कोकणामध्ये आमच्या एकच पीक येतं जास्त करून भाताचं, कडधान्य फार कमी प्रमाणात येतं, कारण प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो. तुम्ही 525 बोलताय, आमच्याकडे काही हिसाबच नाही एवढा पाऊस पडतो, कारण उंच डोंगर, झाडी भरपूर, समुद्रकिनारा जवळ आणि त्या अनुषंगाने आमच्या कोकणामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडतो.
Sangli Prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.
परंतु पाऊस सगळा समुद्राला जाऊन मिळतो. डोंगरावरून जे पाणी येतं ते सर्व समुद्राला जाऊन मिळत असतं आणि भाताच्या शेतीला पाणी लागतं तेवढं आम्हाला पुरेसं आहे.
परंतु आज मी येताना पाहत आलो आणि आपल्या तालुक्यामधली ओसाड जागा, जमीन हे सर्व उघडं फक्त ऐकून होतो. येणं पहिलंच झालं. तसं 15 वर्ष आमदार आणि आता चौथ्या टर्मला मंत्री म्हणून मला मिळाले. मगाशी त्याचा किस्सा पण त्या मंडळींनी सांगितला. काही वस्तुस्थिती आहे, ते मान्य पण करायला पाहिजे. म्हणजे आता जे काम मला जे काय एकनाथ शिंदे साहेबांनी मंत्रीपद दिलं आमच्या खात्यात, आमच्या कोठ्यामधलं आणि माझ्यावरती जबाबदारी दिली. मी पण एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या सह्याद्रीच्या कडाकपारामध्ये आम्हाला जाणीव आहे की शेतकऱ्याची शेती, आमच्याकडे जर जास्त पाऊस पडला तर शेती कुजून जाते, कमी पडला तर सुकून जाते. या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिल्या आणि म्हणून आम्हाला साहेबांनी मुद्दाम सांगितलं, शेठ, तुम्हाला शेतकऱ्यांच्या निगडीत असणारं खातं मी तुम्हाला देतो. तसं मला 2.5 वर्षापूर्वीच खातं देत होते, परंतु मग त्यांनी सांगितलं आणि मी थांबलो. म्हणजे कल्पना असणं गरजेचं आहे. हल्ली ग्रामपंचायतीचा सदस्य जर आपण पक्षामध्ये सांगितलं तुला देतो, तिकीट देता येत नाही, तर लगेच तो दुसऱ्या पार्टीमध्ये प्रवेश करतो. भरत शेठने इतिहास केला. मिळणारं मंत्रीपद आम्ही त्याच वेळेला सांगितलं, साहेब, तुम्हाला जर अडचण वाटत असेल तर हा शिवाजी महाराजांचा मावळा मंत्रिपदासाठी थांबतो. म्हणजे का सांगितलं त्याचं थोडक्यात सांगतो. ज्या वेळा तानाजी मालुसरे मुलाच्या लग्नाला गेले पत्रिका द्यायला, निमंत्रण द्यायला शिवाजी महाराजांना, तेव्हा शिवाजी